नमस्कार मंडळी, पाचशे वर्षानंतर लक्ष्मीपूजनाला शक्तिशाली राजयोग, या काही राशींचे सोन्याचे दिवस सुरू, नशिबी गडगंज श्रीमंती आणि धनसंपत्तीत वाढ. वैदिक पंचांगानुसार यावर्षी दिवाळीचा सण वीस ऑक्टोबरला साजरा केला जाईल. एकवीस ऑक्टोबरला आहे lakshmi pujan. या दिवशी धन आणि वैभव देणारा शुक्र ग्रह आपल्या नीच राशी कन्येत असेल, पण त्यातून नीच भंग राजयोग बनेल. यामुळे काही राशींचं नशीब उंचावू शकते. या काळात तुमच्या पैशात मोठी वाढ होऊ शकते. तसेच तुम्ही या काळात कोणतेही वाहन, महागडे सामान किंवा प्रॉपर्टी देखील खरेदी करू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी सोन्याच्या पावलांनी येत आहे, त्यामुळे तुमच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. त्याच भाग्यशाली राशींबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. देशभरात दिवाळीचा सण मोठ्या उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जातो. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. पाच दिवसांची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुखसमृद्धी आणते. याच पाच दिवसांमध्ये लक्ष्मीपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. पण यंदा लक्-, लक्ष्मीपूजन कोणत्या दिवशी आहे आणि लक्ष्मीपूजन कोणत्या मुहूर्तावर करावे हे आपण जाणून घेऊया. अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजेच प्रदोष काळ म्हणजेच सूर्यास्तानंतरचा काळ हा जवळपास दोन तासांचा कालावधी असतो. त्या काळामध्ये अमावस्या असणे आवश्यक असते आणि त्या काळात लक्ष-, लक्ष्मीपूजन करावे. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार असून एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रोजी संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबरच्या संध्याकाळी केले जाईल. लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. या शुभ मुहूर्तामध्ये लक्ष्मीपूजन केल्यास त्याचे फळ अधिक पटींनी जास्त प्राप्त होते असं देखील सांगितलं जातं. दिवाळीत लक्ष्मीपूजन का करतात? तर अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे. या दिवशी बलीच्या बंदिवासातून लक्ष्मीची सुटका झाली होती आणि त्याच आनंदात लक्ष्मीपूजन केले जाते अशी एक आख्यायिका प्रचलित आहे. लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरात नेहमी राहावे यासाठी मनोभावे लक्ष्मीपूजन केले जाते. त्याच कारणामुळे व्यापारी लोकही या दिवशी त्यांच्या कामाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन देखील करतात. दिवाळीत लक्ष्मीपूजन का केले जाते याबाबत तशा तर अनेक आख्यायिका प्रचलित आहे. हा दिवस खास करून देवी लक्ष्मीला समर्पित असतो.
या दिवशी देवी लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. चला तर आता जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावरती लक्ष्मीपूजनाच्या दिवशी राहणार आहे माता लक्ष्मीची विशेष कृपा. माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या आयुष्यात घडणार आहेत सकारात्मक बदल आणि त्यांचे नशीब चमकणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कुंभरास. नीचभंग राजयोग तयार झाल्यामुळे कुंभराशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात, कारण शुक्र ग्रह तुमच्या गोचर कुंडलीत नवम भावावर जाणार आहे. त्यामुळे या काळात तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला मिळेल. अडकलेली सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकतात. तसेच या काळात तुम्ही देशविदेशाची सफर देखील करू शकता आणि ती सफर तुमच्यासाठी फायदेशीरच ठरणार आहे. धार्मिक किंवा मांगलिक कार्यक्रमात सहभागी देखील होऊ शकता. या काळात आत्मविश्वास वाढेल. त्या आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही यश खेचून आणू शकता. समाजात मान सन्मान मिळू शकतो. कामाच्या ठिकाणी मेहनत आणि क्षमता कौतुकास पात्र ठरू शकते. तसेच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना यश देखील मिळू शकते. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये बढती देखील मिळू शकते. तसेच बेरोजगारांना नोकरीच्या संधी प्राप्त होतील. त्यांच्या मनासारखी नोकरी त्यांना या काळामध्ये माता लक्ष्मीच्या कृपेने नक्कीच प्राप्त होऊ शकते. त्याचबरोबर या काळामध्ये माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी सोन्याच्या पावलांनी येत आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अपार आनंदच आनंद येणार आहे. तुमच्या कुटुंबामध्ये आनंद राहणार आहे. हा काळ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशी तुमच्यासाठी नीचभंग राजयोग अनुकूल ठरू शकतो, कारण हा राजयोग तुमच्या राशीपासून लग्न भावावर बनणार आहे. त्यामुळे या काळात तुमच्या व्यक्तिमत्वात सुधारणा होईल. लग्न झालेल्या लोकांचं वैवाहिक जीवन छान राहील. अविवाहित लोकांना विवाहाचे प्रस्ताव देखील येऊ शकतात. या काळात खूप वेळेपासनं अडकलेली कामे देखील पूर्ण होऊ शकतात. मेहनत केल्यास यश नक्कीच मिळू शकते. आरोग्य देखील चांगले राहील. तसेच या काळात तुम्हाला मान सन्मान देखील मिळेल. लोक तुमची प्रशंसा करतील. त्याचबरोबर या काळामध्ये वर्षानुवर्ष अडकलेले एखादे काम देखील मार्गी लागू शकते. तुमचे पैसेही कुठे अडकले असतील तर ते देखील यशस्वीरित्या या काळात परत मिळू शकतात. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही जीवनामध्ये प्रगती कराल. धनलाभाचे योग देखील या काळात तुमच्यासाठी बनत आहे. त्यामुळे तुम्हाला धनलाभ देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिक बेहतरीन झालेली तुम्हाला पाहायला मिळू शकते.
त्यानंतर आहे वृश्चिक रास. नीचभंग राजयोग तयार झाल्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात, कारण हा राजयोग तुमच्या राशीपासून उत्पन्न आणि नफा मिळवण्याच्या ठिकाणी बनणार आहे. त्यामुळे या काळात तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. करिअरमध्ये नव्या संधी मिळू शकतात, ज्यामुळे पदोन्नतीची शक्यता देखील आहे. व्यापारातही नफा मिळण्याची संधी आहे. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होतील, त्यामुळे उत्पन्न वाढू शकते. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण असेल. तसेच केलेल्या गुंतवणुकीतून फायदा देखील होऊ शकतो. कंपन्यांमध्ये उच्च पदावर काम करणाऱ्यांना नेतृत्वाच्या संधी देखील मिळू शकतात. विदेश यात्रा किंवा परदेशाशी संबंधित कामातही यश मिळू शकते. त्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी नीचभंग राजयोग अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये या काळामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यात येणार आहे अपार यश. त्यामुळे तुमच्या जी-, जीवनात घडणार आहेत सकारात्मक गोष्टी. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे, त्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो आणि तुमची परिस्थिती सुधारू शकते. त्यासोबतच कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण असेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असू शकतो, त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक क्षेत्राला देखील नक्कीच भेट देऊ शकता. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी लक्ष्मीपूजनाचा दिवस अतिशय उपयुक्त राहणार आहे. नीचभंग राजयोग तयार झाल्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी प्राप्त होणार आहे. तसेच माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळताना दिसणार आहे. त्याचबरोबर हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय उपयुक्त राहणार आहे. तसेच वैवाहिक जीवन सुखमय असेल. तर मित्रांनो, या होत्या त्या भाग्यशाली राशी ज्यांच्या घरी माता लक्ष्मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी स्वतः सोन्याच्या पावलांनी येणार आहे आणि त्यांना देणार आहे दिव्य आशीर्वाद. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.